नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, ऋषिकेश सुमित्राताईंना म्हणतो, आई मी ऐकलं आहे आजी कोणाशी तरी फोनवर बोलत होती आणि म्हणूनच मी आजीचा मोबाईल मागत आहे, परंतु आजी मात्र तिचा मोबाईल द्यायला तयारच नाही आहे. आता मात्र सुमित्राताई आजींकडे पाहतात, आजी मात्र घाबरून गेलेले असतात. तर आता सौमित्र, सारंग सर्वजण आजीकडे पाहत असतात. सारंग म्हणू लागतो, आजी अगं दे ना गं मोबाईल. परंतु आजी मोठ्यानेच बोलतात, नाही देणार, मी माझा मोबाईल कोणालाही देणार नाही. सुमित्राताई म्हणतात, आई अगं दे मोबाईल. तर आता सुमित्राताई आजींना मोबाईल मागत असूनही आजी काही मोबाईल द्यायला तयार नसतात आणि म्हणू लागतात, सुमित्रा अगं काय चाललंय हे, मी मोबाईल देणार नाही, काय करणार आहात तुम्ही, माझ्यावर झडप टाकणार आहात का? तर सुमित्राताई म्हणतात, आई अगं काय बोलतेस तू? तर आजी म्हणू लागतात की हो सुमित्रे, अगं तुझी मुलं आता माझ्यावर झडप टाकायची बाकी राहिली आहेत, अगं काय चाललंय हे, मी त्यांची आजी आहे हेही ते विसरून गेले आहेत का? नाही सुमित्रे, असा अपमान सहन करून घेण्यासाठी मी तुझ्या घरात राहत नाही आहे आणि हा अपमान मी सहनही करू शकत नाही, त्यामुळे मी आत्ता घर सोडून चालली आहे. असं म्हणत आजी रडण्याचं नाटक करतात. आता मात्र सर्वजण आजींना समजावण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु आजी म्हणतात नाही, आता तर एक क्षणही मला या घरात राहायचं नाही. असं म्हणत आजी आता घर सोडून निघत असतात. त्याचवेळी जानकी म्हणते, थांबा आजी, तुम्ही कुठेही जाणार नाही आहात, मला माहीत आहे तुम्हाला वाईट वाटले, खरं तर या सगळ्यामध्ये ऋषिकेशची चूक आहे, ऋषिकेशने असं वागायला नको हवं होतं, मी त्यांना सांगते, त्या तुमची नक्कीच माफी मागतील, परंतु आजी सणासुदीच्या दिवशी तुम्ही असं घर सोडून नका जाऊ. आता जानकी ऋषिकेशकडे येते आणि ऋषिकेशला म्हणू लागते, ऋषिकेश यावेळी तुम्ही चुकले आहात, अहो आजी सगळ्यात मोठे आहात आणि थोर मोठ्यांचे मान आपण नाही तर कोणी राखायचे आहेत आणि थोर मोठ्यांना असं बोलायचं नसतं ऋषिकेश, यावेळी तुमची चूक आहे आणि म्हणूनच तुम्हाला आजींची माफी मागावीच लागेल. ऋषिकेश जानकीकडे पाहतो तर जानकी म्हणते, हो ऋषिकेश, आजींची माफी मागा. तर आता ऋषिकेश आजीच्या समोर येतो आणि म्हणू लागतो, आजी खरंच मला माफ कर, परंतु जानकीच्या शब्दाखातर जानकी जे बोलते ते मला पटतंय, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, जर मला कळालं की या सगळ्यामध्ये तुझा हात आहे तर मग मात्र मी विसरून जाईन की तू माझी आजी आहेस. आता मात्र आजी पूर्णपणे घाबरून जातात. तर ऋषिकेश रागानेच निघालेला असतो. सौमित्र म्हणतो, दादा अरे प्लीज शांत हो. तर आता ऋषिकेश सौमित्राला म्हणतो, सौमित्र तू तर काही बोलूच नकोस, अरे तुला तर कुठल्या गोष्टीची काळजीच नाही आहे, एवढे महत्त्वाचे पेपर तू हरवूच कसा शकतोस रे? तर जानकी म्हणते, ऋषिकेश आता तुम्ही यांच्यावर का चिडत आहात?
ऋषिकेश म्हणतो, हो, मी अगदी खरं तेच बोलत आहे. अगं हा वकील आहे ना, मग वकील असून जर ह्याला पेपर सांभाळून ठेवता येत नाही, एखादे डॉक्युमेंट सांभाळून ठेवता येत नाही, तर काय उपयोग आहे? एवढा निष्काळजीपणा नाही. मला काही माहीत नाहीत. आज जर सौमित्र ते पेपर कोर्टात सादर केले असते ना, तर आज जानकीची निर्दोष सुटका झाली असती, जानकी सुटका होऊन घरी आली असती. परंतु नाही, तुझ्या निष्काळजीपणामुळे जानकीला शिक्षा होऊ शकते आणि मी ते सहन करू शकत नाही. सौमित्र, मला काही माहीत नाही, तुला ते पेपर शोधावेच लागतील. सौमित्र म्हणतो, हो दादा, मला माहीत आहे, माझी चूक झाली, मी पेपर शोधेन. ऋषिकेश म्हणतो, शोधेन नाही, शोधावेच लागतील. असं म्हणत ऋषिकेश तिथून निघून जातो. जानकी सौमित्राला म्हणते, सौमित्र भाऊजी सॉरी, परंतु प्लीज रागवू नका, पेपर मिळत नाहीत म्हणून यांची चिडचिड होत आहे. सौमित्र म्हणतो, वहिनी मी समजू शकतो. तर आता सगळ्यांना हस्तखेळतं करण्यासाठी सारंग म्हणू लागतो, कधी नव्हे तो दादा माझ्यावर नाही तर सौमित्र दादावर चिडला आहे. सौमित्राला खूप वाईट वाटतं की आपल्यामुळे जानकी वहिनीची सुटका होऊ शकली नाही आणि ऋषिकेश दादाला आपल्यामुळे त्रास होत आहे. परंतु खरं कारण मात्र सौमित्र कोणालाच सांगत नसतो. तर सगळं वातावरण शांत करण्यासाठी जानकी म्हणू लागते, चला आपल्याला सगळ्यांना मंदिरात जायचं आहे, तयारी झाली आहे ना सगळी? असं म्हणत जानकी सर्वांना मंदिरात जाण्यासाठी तयार करत असते. त्याचवेळी धावत पळत ओवी येते आणि म्हणू लागते, गुलाबजाम काका, आज आपण मंदिरात जाणार आहोत, तिथून जत्रेतही जायचं आहे. सारंग म्हणतो, हो हो, आपण जत्रेलाही जाणार आहोत. आता मात्र ओवी खूप खुश होते. तर जानकी सौमित्रकडे पाहते. सौमित्राची ती अवस्था पाहून जानकीलाही खूप वाईट वाटत असतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं मास्कमॅन आता लताबाईंकडे येतो. तर लताबाई म्हणतात, काय करतोयस तू? तर मास्कमॅन लताबाईंना सोडवतो आणि म्हणतो की आता मी तुला एका ठिकाणी घेऊन जाणार आहे. लताबाई म्हणतात, काय, तू मला कुठे घेऊन जाणार आहेस? मास्कमॅन म्हणतो, म्हातारी अगं तुला लई प्रश्न पडतात, परंतु शांत राहायचं. लताबाई म्हणतात, नाही, मी शांत राहणार नाही. तू मला कुठे घेऊन जात आहेस, का सोडवत आहेस, हे मला कळायलाच हवं. मास्कमॅन म्हणतो, हो का, जाणून घ्यायचं आहे ना, मग घे तर. आता मी तुझी आणि तुझ्या मुलीची भेट घडवून आणणार आहे. लताबाई म्हणतात, काय? तर मास्कमॅन म्हणतो की हो, मी तुझी आणि तुझ्या मुलीची भेट घडवून आणणार आहे. आज तुझ्या मुलीला कळायलाच हवं की तू जिवंत आहेस आणि तू माझ्या ताब्यात आहेस. कारण आज जर तुझ्या मुलीला कळालं की तू जिवंत आहेस तर तिची जी घुसमट होणार आहे ना, ती मला पाहायची आहे. तसंही तुझ्या खुनाची शिक्षा तर तिला होणारच आहे, परंतु तू जिवंत आहेस हेही तिला कळायला हवं आणि म्हणूनच आज तिची आणि तुझी भेट मी घडवून आणणार आहे. आता हे ऐकल्यानंतर लताबाईंना मास्कमॅनचा खूप राग आलेला असतो. लताबाई म्हणू लागतात, नालायक माणसा, मी असं होऊच देणार नाही. आज मी माझ्या मुलीला सगळं काही सांगणार आहे. मी माझ्या जानकीला सांगणार आहे की तू माझी काय अवस्था केली आहेस आणि माझी जानकी मला सोडवणार आहे. मास्कमॅन म्हणतो, ते शक्यच नाही, कारण फक्त मी तुला तिला दाखवणार आहे, भेट घडवून आणणार, म्हणजे तुला काही तुझ्या मुलीच्या समोर घेऊन जाणार नाही, असं म्हणत मास्कमॅन आता लताबाईंना घेऊन निघालेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं जानकीसोबतच संपूर्ण रणदिवे कुटुंब आता देवी आईच्या मंदिरात आलेलं असतं. आता आरतीची वेळ झालेली असते. सर्वजण एकत्र मिळून आरती करत असतात. आरती सुरू असते, परंतु सौमित्राचा मात्र कुठेच लक्ष लागत नसतो. सौमित्राला आता ऐश्वर्याचं बोलणं आठवत असतं. जोपर्यंत आता केसचा निकाल लागत नाही तोपर्यंत हे सर्व पेपर माझ्या ताब्यात असतील आणि अवंतिकाबद्दल तू कोणाला काहीही सांगणार नाही. सौमित्राला ऋषिकेशचंही बोलणं आठवतं की आज जर पेपर गहाळ झाले नसते तर जानकीची निर्दोष सुटका झाली असती. हे सगळं काही तुझ्यामुळे झालं आहे. आता इकडे हार तिकडे विहीर अशी अवस्था सौमित्राची झालेली असते. एकीकडे बायको तर दुसरीकडे वहिनी, त्याला काय करावं काहीच कळत नसतं. तर जानकीला तिच्या आईसोबत घालवलेले क्षण आठवतात. आपली आई कित्येक वर्षानंतर आपल्याला मिळालेली असते, हे सर्व काही जानकीला आठवतं. जानकी देवी आईला म्हणते, देवी आई, अगं तू ही सगळ्यांची आई आहेस ना? आई आणि मुलीचं नातं काय असतं हे तुझ्यापेक्षा जास्त कोण जाणू शकतं गं? अगं आज कित्येक वर्षानंतर माझी आई मला परत मिळाली होती, परंतु आज माझी आई कुठे आहे, कशी आहे, काय करत असेल मला काहीच माहीत नाही आहे. जेव्हा माझी आई मला मिळालीच नव्हती तेव्हा मला काही वाटलंच नाही, परंतु आज माझी आई असूनही माझ्यासोबत नाही आहे. तिची अवस्था काय असेल मला काहीच माहीत नाही आहे. देवी आई, काहीतरी चमत्कार कर, खरंच मी तुझ्या पाया पडते. एक आई मुलगी तिच्या आईसाठी तुझ्यासमोर पदर पसरते, एका आईसाठी एका आईसमोर मी पदर पसरते. काहीही कर, परंतु माझ्या आईला माझ्यासमोर उभं कर. देवी आई, मी तुला साकडं घालते, असं म्हणत जानकी जीवाच्या आकांताने देवी आईला साकडं घालत असते. तिची आई तिला मिळावी यासाठी ती खूप देवी आईसमोर दयावया करत असते. आता शेवटी ज्या आरती संपन्न झाल्यानंतर जानकी ज्यावेळी मागे वळून पाहते त्यावेळी नकळतच तिची आई तिच्या समोर असते. आता ज्यावेळी आईला पाहते त्यावेळी जानकीला धक्काच बसतो, परंतु जानकीच्या आईसोबत मास्क मॅनही तिथे असतो. जानकी मोठ्यानेच ओरडते, आई, असं म्हणत जानकी बाहेर येते. आता जानकी कुठे गेली आहे हे पाहण्यासाठी ऋषिकेश बाहेर येतो. ऋषिकेश जानकीला विचारतो, जानकी काय झालंय? जानकी म्हणते, ऋषिकेश, मी माझ्या आईला पाहिले आणि आईसोबत मास्कमॅनही होता, म्हणजे आई मास्कमॅनच्या ताब्यात आहेत. ऋषिकेश म्हणतो, जानकी काळजी करू नकोस, थांब मी जाऊन शोधतो, असं म्हणत ऋषिकेश आता शोध घेण्यासाठी निघालेला असतो. त्याच ठिकाणी पडदेही लावलेले असतात आणि त्या पडद्याच्या मागे मास्कमॅन लताबाईंना घेऊन असतो. लताबाई स्वतःची सुटका करून घेण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्याचवेळी जानकीची नजर त्या पडद्याकडे पडते. जानकीच्या लक्षात येतं की ह्या पडद्यामागे मास्कमॅन आपल्या आईला घेऊन उभा आहे आणि म्हणूनच जानकी धावत पळत जाते, परंतु जानकी ज्यावेळी तिथे पोचते त्यावेळी एक बाई चालत असतात. जानकीला वाटत असतं की या आई असाव्यात म्हणून जानकी त्यांचा हात ओढते, परंतु ती व्यक्ती दुसरीच असते. तोपर्यंत मास्कमॅन लताबाईंना घेऊन गाडीच्या दिशेने निघालेला असतो आणि तिथेच आपट्याची पानं असतात. लताबाई ते आपट्याचं पान घेतात आणि ज्यावेळी गाडीत मास्कमॅन त्यांना बसवतो त्यावेळी लताबाई तिथे असणारा पेन घेऊन त्यावर काहीतरी लिहितात आणि ते आपट्याचं पान खाली फेकून देतात. आणि ज्यावेळी लताबाई ते आपट्याचं पान खाली टाकत असतात त्याचवेळी जानकीची नजर लताबाईंवर पडते. जानकी मोठ्यानेच ओरडते आई आणि धावत पळत गाडीच्या दिशेने येत असते, परंतु त्याचवेळी मास्कमॅन मात्र गाडी घेऊन निघालेला असतो. आता मात्र जानकी आणि तिच्या आईची पुन्हा एकदा चुकामुक झालेली असते. जानकी मोठ्याने ओरडत असते, परंतु मास्कमॅन काही गाडी थांबवत नाही, त्यामुळे जानकीला तिची आई भेटत नाही. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आरती संपन्न झालेली असते. आता सुमित्राताई अवंतिकाला विचारतात, अगं जानकी आणि ऋषिकेश कुठे गेले आहेत? तर सर्वांनाच प्रश्न पडतो की नक्की हे कुठे असतील. सुमित्राताई म्हणू लागतात, आता तर मला भीतीच वाटायला लागली आहे. अवंतिका म्हणते, आई काळजी करू नका, इथेच कुठेतरी असतील, थांबा मी जानकी वहिनींना फोन करते. परंतु अवंतिका ज्यावेळी फोन करते त्यावेळी जानकी काही फोन उचलत नसते. अवंतिका म्हणू लागते, वहिनी काही फोन उचलत नाहीयेत. सौमित्र म्हणतो, आम्ही एक काम करूयात, मी आणि अवंतिका जाऊन जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा कुठे आहेत त्यांना शोधतो, तुम्ही इथेच थांबा. तर सुमित्राताई म्हणतात, बरं ठीक आहे. आता जानकी आणि ऋषिकेशला पाहण्यासाठी अवंतिका आणि सौमित्र तिथून निघून जातात. तर इकडे ओवी मात्र हट्ट धरून असते की गुलाबजामुन काका तुम्हाला काय म्हणाला होतास की मंदिरात गेल्यानंतर आपण जत्रेला जाणार आहोत, चल आपण जत्रेला जाऊयात. तर सारंग म्हणतो की हो आपण जत्रेला जाणार आहोत, परंतु आईबाबांना तरी येऊन देत. तर ओवी म्हणते, काका अरे तू मला जत्रेला नेणार होतास ना, मग आईबाबा कशाला हव्यात, चल आपण जत्रेला जाऊयात. ओवी मात्र हट्टच धरून असते. सुमित्राताई म्हणतात, अरे ती एवढा हट्ट करते ना, मग जा ना तिला घेऊन जत्रेला. सारंग म्हणतो, आई हो जाणारच आहे, परंतु वहिनी आणि दादाला तरी येऊ देत. सुमित्राताई म्हणतात, अरे तुम्ही दोघे जत्रेला जा, आम्ही सर्वजण एकत्र घरी येऊच. सारंग म्हणतो, पण तू एकटी थांबशील नाही ते? सुमित्राताई म्हणतात, हो हो मी थांबेन, तुम्ही जा बरं. आता मात्र ओवी खुश होते. तर आता सारंग आणि ओवी जत्रेसाठी निघालेले असतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं ॲडव्होकेट धर्माधिकारी ऐश्वर्या आणि सयाजीरावांची भेट घेण्यासाठी विखे पाटलांच्या घरी आलेले असतात. तर ऐश्वर्या ॲडव्होकेट धर्माधिकारी यांना म्हणू लागते, don't worry Dharmadhikari, आता सर्व पुरावे आपल्याच हातात आहेत, त्यामुळे केस अजून स्ट्रॉंग होणार आहे आणि आता काळजी करायची काहीच कारण नाही आहे. तर ॲडव्होकेट धर्माधिकारी म्हणू लागतात, ते तर आहेच, परंतु ही केस आपण त्यांच्यावरच उलटवण्यासाठी आपल्या हाती अजून एक भक्कम आणि जिवंत पुरावा असणं खूप महत्त्वाचं आहे. ऐश्वर्या म्हणते, म्हणजे? तर सयाजीराव म्हणतात की म्हणजे तुम्हाला असंच ना की गेल्या वेळी आपण मनोहर नावाची व्यक्ती जशी उभी केली होती तशीच. तर ॲडव्होकेट धर्माधिकारी म्हणतात, अगदी बरोबर, आता आपल्याला अशी व्यक्ती आपल्याला सादर करावी लागेल की ज्या व्यक्तीच्या बोलण्यावर जजना विश्वास ठेवावाच लागेल. तर ऐश्वर्या म्हणू लागते, एवढंच ना, तेही आपण करू शकतो.
तर ॲडव्होकेट धर्माधिकारी ऐश्वर्याला म्हणतात, फक्त ती व्यक्ती साक्ष देण्यापुरतीच नाही तर एवढी तयार असावी की सौमित्र रणदिवे यांनी काहीही प्रश्न विचारलेत तरी त्या प्रश्नांची उत्तरं त्या व्यक्तीला देता यायलाच हवी. ऐश्वर्या म्हणते, काहीच काळजी करू नका. पैसा जर आपल्या हातात असेल तर त्या पैशाच्या जीवावर आपण काहीही विकत घेऊ शकतो. चुटकीशी एखादी व्यक्ती मी तुमच्यासमोर नक्कीच उभी करेन आणि कसं आहे ना, त्या जानकीला चुकवण्यासाठी मी काहीही करू शकते. आज त्यांच्या घरी दसरा साजरा होतोय ना, आनंदाचा क्षण साजरा करतात, करू देत, परंतु त्यांच्या घरी दुखवटा कसा पसरेल हे तुम्ही बघायचं आहे आणि ते तुम्ही करायचं आहे. तर ॲडव्होकेट धर्माधिकारी म्हणतात, त्याची तर तुम्ही काळजी करूच नका. ऐश्वर्या म्हणते, झालं तर मग त्या जानकीला झुकवण्यासाठी आणि रडवण्यासाठी मी आता कुठल्याही थराला जायला तयार आहे. असं म्हणत ऐश्वर्या आता जानकीच्या विरुद्ध डावपेच करायला सुरुवात करते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, जानकी खूप हतबल झालेली असते. आपली आई समोर असूनही आपण आपल्या आईला वाचवू शकलो नाहीत, त्यामुळे जानकीला काय करावं काहीच कळत नसतं. जानकी पूर्ण हताश झालेली असती, ती कोलमडून गेलेली असते आणि आई आई असंच बोलत असते. आणि त्याचवेळी त्या ठिकाणी ऋषिकेश येतो. ऋषिकेश म्हणतो, जानकी काय झाले तुला, तू स्वतःला त्रास करून नको घेऊस. जानकी म्हणते, ऋषिकेश माझी आई जिवंत आहे. आता जानकीचा हा आत्मविश्वास पाहून ऋषिकेश विचारतो, काय? तर जानकी म्हणते, हो ऋषिकेश, आतापर्यंत ऐश्वर्या खोटं बोलत होती. ऐश्वर्या म्हणत होती की आई तिच्याजवळ आहे, तिने आईला मारलं आहे, परंतु नाही ऋषिकेश, माझी आई जिवंत आहे आणि माझी आई मास्क मॅनच्या ताब्यात आहे. मी आत्ता पाहिलं, मास्क मॅन माझ्या आईला गाडीतून घेऊन गेला आहे. ऋषिकेश म्हणतो, काय? तर जानकी म्हणते, हो ऋषिकेश, मी एकदा नाही दोनदा नाही तर अनेक वेळा मी इथे पाहिलं आहे की माझी आई जिवंत आहे. मास्क मॅन माझ्या आईला खेचत खेचत गाडीतून घेऊन गेला आहे. तिला होणारा त्रास मी पाहिला आहे. आता मात्र ऋषिकेशचाही जानकीवर विश्वास असतो. ऋषिकेश म्हणतो, जानकी जर तुझी आई जिवंत असेल तर तू काळजीच करू नकोस, लवकरात लवकर आपण तुझ्या आईचा शोध घेणार आहोत. जानकी म्हणते, परंतु ऋषिकेश माझी आई सापडेल ना? मास्कमॅन नक्की माझ्या आईला कुठे घेऊन गेला असेल? आपण कसं शोधणार आहोत आपल्या आईला? तर ऋषिकेश म्हणू लागतो, जानकी देवी आईने एक मार्ग तर दाखवलाच आहे ना. म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेव जानकी, वारंवार तुझी आणि तिची भेट घडवून होत आहे, ती तुझ्या समोर येत आहे, याचाच अर्थ देवी आई तुम्हाला वेगळं नाही करणार. तुझी आई लवकरात लवकर तुला मिळणार आहे. जानकी म्हणते, ऋषिकेश सापडेल ना माझी आई? ऋषिकेश म्हणतो, हो जानकी, माझ्यावर विश्वास ठेव, तुझी आई लवकरच सापडणार आहे आणि तुझी आई लवकरच तुझ्यासोबत असणार आहे. आता जानकी ऋषिकेशला मिठी मारते आणि त्याचवेळी जोराचं वारं आलेलं असतं आणि त्या वाऱ्यासोबतच एक आपट्याचं पान ऋषिकेशच्या पायाशेजारी येऊन पडतं. जानकी पाहते तर आपट्याचं पान ऋषिकेशच्या पायाजवळ असतं. जानकी ते आपट्याचं पान हातात घेते आणि त्यावर असणारा मेसेज वाचताच जानकीला धक्का बसतो. आता जानकी ते मेसेज ऋषिकेशला दाखवते.
तर त्यावर लिहिलेलं असतं, ऐश्वर्याकडे पुरावा. आता मात्र ना लिंक जानकीला लागत असते ना ऋषिकेशला. जानकी पुन्हा एकदा ते वाचते, परंतु काहीच कळत नसतं की नक्की असं का लिहिलं असेल आईने की ऐश्वर्याकडे पुरावा. तर दुसरीकडे पाहायला मिळतं मास्कमॅन पुन्हा एकदा लताबाईंना त्याच ठिकाणी घेऊन येतो आणि पुन्हा एकदा त्यांना बांधून ठेवत असतो. लताबाई म्हणतात, काय करतोयस तू हे? तू मला पुन्हा एकदा बांधून का ठेवत आहेस? अरे असं रोज रोज थोडं थोडं मारण्यापेक्षा एकदाच काय ते मारून टाक, म्हणजे मी सुद्धा सुटेन. तर आता मास्कमॅन हसू लागतो. लताबाई म्हणतात, माझ्यावर हसतोयस, एका बाईवर, एका स्त्रीवर हसतोयस? अरे अजून स्त्रीची ताकद तुला कळाली नाही आहे. आज तू माझ्याशी खेळतोयस, माझ्या जीवाशी खेळतोयस, माझ्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त करतोयस. परंतु आज दसरा आहे आणि आज या दसऱ्या दिवशी सांगतेय की एक ना एक दिवस असा येईल ज्या दिवशी तुझी दातखिळी बसेल. आज तू हसतोयस ना, तुझं हसणं कायमचं संपेल, तुझ्या आयुष्यातलं हसणं कायमचं निघून जाईल. आणि ह्या दसऱ्या दिवशी, याच दसऱ्या दिवशी देवी आईने राक्षसाचा वध केला होता आणि अगदी तू सुद्धा माझ्या मुलीच्या आयुष्यातला राक्षस आहेस. माझी मुलगी देवी बनून तुझा अंत करेल आणि तुझ्या अंताची वेळ जवळ आली आहे आणि ती तूच घडवून आणली आहेस आणि आता तुझा अंत जवळ आला आहे. हा एका आईने तुला दिलेला शाप समज, नाहीतर माझी धमकी समज. आता मात्र मास्कमॅन थोडा घाबरलेला असतो, तो काहीच बोलत नाही. तर दुसरीकडे पाहायला मिळतं जानकी, ऋषिकेश आणि सर्वच जण घरी आलेले असतात. तर नाना म्हणू लागतात, अरे ती छोटीशी ओवी जत्रेत जात असताना घरात सगळ्यांना सांगून जाते आणि तुम्हाला सांगून जाता येत नाही. अरे कुठे गेला होता, कुठे होता तुम्ही? तर ऋषिकेश म्हणू लागतो, नाना मला कळतंय की आम्ही कोणालाच सांगून गेलो नाही, परंतु घाबरण्यासारखं काहीच नाही आहे. सुमित्राताई म्हणतात, अरे ऋषिकेश तुम्हाला कळतंय का? अरे आपल्या घराची काय अवस्था आहे हे तुम्हाला चांगलंच माहीत आहे. अरे एक ना एक संकट आपल्या घरावर ओढून येतच आहे आणि तरीसुद्धा तुम्ही जर असे न सांगता गेला तर जीवाला घोर लागणारच आहे ना. तर जानकी म्हणू लागते, आई एक नाही तर दोघे दोघे आहेत की जे आपल्या घराच्या वाईटावर टपले आहेत. तर सौमित्र विचारतो की कोण? जानकी म्हणू लागते, एक ती ऐश्वर्या आणि दुसरं म्हणजे मास्कमॅन. आता जानकी सर्वांना म्हणते, हो तोच मास्कमॅन जो सारंग भाऊजींना अंगणात मिळाला होता. ज्यावेळी सारंग भाऊजी इथे आले होते, ज्यावेळी सारंग भाऊजींनी त्याला अंगणात पाहिला, तोच मास्कमॅन, तोच मास्कमॅन जो माझ्या आणि ऋषिकेशच्या बेडरूमवर लक्ष ठेवून होता, तो आमच्यावर लक्ष ठेवून होता आणि मी ज्यावेळी पाहिलं त्यावेळी त्याच मास्कमॅनला पकडण्यासाठी ऋषिकेश धावत पळत गेले होते. आता सर्वांना तो क्षण आठवतो. जानकी म्हणू लागते, हो नाना. नाना म्हणतात, जानकी तू काय बोलतेस? जानकी म्हणते, हो नाना, या पलीकडेही महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझी आई जिवंत आहे आणि ती मास्कमॅनच्या ताब्यात आहे. आता हे ऐकल्यानंतर सर्वांनाच धक्का बसतो. नाना म्हणतात, जानकी अगं काय बोलतेस तू हे? तूच म्हणाली होतीस ना की माझी आई जिवंत नाही आहे, मग आता असं कसं बोलू शकतेस? जानकी, हा तुझा भास तर नसेल ना? जानकी म्हणते, नाही नाना, मी मास्कमॅनला माझ्या आईला घेऊन जाताना पाहिलं आहे. एकदा नाही, दोनदा नाही, तर अनेक वेळा पाहिलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझी आई जिवंत आहे आणि तेच तिने एका पुराव्यातून मला दाखवून दिलं आहे. माझ्या आईने जरी मास्कमॅन तिला पकडून घेऊन जात असेल तरीसुद्धा आपट्याच्या पानावरून माझ्यासाठी एक संदेश पाठवला आहे आणि त्यावरून पक्की खात्री झाली आहे की माझी आई जिवंत आहे, तिला काहीही झालं नाही. आता जानकी ते आपट्याचं पान नानांना दाखवते. नानांना मात्र काहीच कळत नाही. नाना आता ते सौमित्राला दाखवतात. आता त्यावरचा संदेश ज्यावेळी सौमित्र वाचतो त्यावेळी त्याला धक्काच बसतो. त्याला काय बोलावं काहीच कळत नाही. तर सौमित्र जानकीला म्हणतो, वहिनी, हा जर पुरावा आपल्या हाती असेल तर हा सगळ्यात भक्कम पुरावा आहे. म्हणजेच लता काकू जर कोर्टात आल्या आणि त्यांनी जर साक्ष दिली तर तुझी निर्दोष सुटका होऊ शकते. जानकी म्हणते, हो, पण आईला शोधायचं कसं? तो मास्कमॅन कोण असेल काहीच कळत नाही आहे. नाना म्हणतात, मास्कमॅन म्हणजे ऐश्वर्या तर नसेल ना? ऋषिकेश म्हणतो, नाही नाना, ऐश्वर्या असणं शक्यच नाही, कारण ज्या दिवशी मास्कमॅनचा पाठलाग करण्यासाठी मी घराबाहेर पडलो होतो त्याचवेळी ऐश्वर्या मात्र घरातच होती, कारण तो दिवस हळदीचा होता. जानकी म्हणते, मग शोध कसा घ्यायचा? पण मला एक कळत नाही आहे, आईने आपट्याच्या पानावर असं का लिहिलं आहे की ऐश्वर्याकडे पुरावे? मला तर काहीच कळत नाही, आईला नक्की काय सांगायचं होतं? आता मात्र सौमित्र शांतच होतो. अवंतिकालाही खूप वाईट वाटत असतं. जानकी विचार करू लागते, परंतु जानकीची ही अवस्था पाहून अवंतिका शेवटी खरं बोलतेच आणि म्हणू लागते की हो, पुरावे ऐश्वर्याकडेच आहेत. आता हे ऐकल्यानंतर जानकी धक्क्यानेच अवंतिकाला म्हणते, पुरावे ऐश्वर्याकडे? पण हे पुरावे ऐश्वर्याकडे गेलेच कसे? आता मात्र सर्वच जण अवंतिकाकडे पाहत असतात. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये ऋषिकेश सौमित्राची कॉलर पकडतो आणि म्हणू लागतो, तू ते पुरावे ऐश्वर्याकडे का the less? Janaki म्हणू लागते, तसं जर सौमित्र भाऊजींनी केलं नसतं तर आज अवंतिकाचा त्या ऐश्वर्याने जीव घेतला असता. तर ऋषिकेश जानकीला म्हणतो, परंतु आता हे पुरावे मिळवायचे तरी कसे? जानकी म्हणते, आहे मार्ग. ज्या अर्थी ऐश्वर्या त्या मास्कमॅनला पुरावे देणार आहे आणि मास्कमॅनप्रमाणेच जर ऐश्वर्या वागणार असेल तर आतासुद्धा जशास तसंच वागावं लागेल, असं म्हणत जानकीने आता मास्कमॅन व्हायचं ठरवलेलं असतं. ऐश्वर्या पुरावा देण्यासाठी मास्कमॅनला भेटायला येते. आता मास्कमॅन म्हणून जानकी आलेली असते. ऐश्वर्या म्हणू लागते, तुम्ही जे सांगितले होते ते सर्व पुरावे यात आहेत, आता माझे पैसे मला द्या.
तर आता जानकी ऐश्वर्याच्या हातात एक पेटी देते. ऐश्वर्या म्हणते, फसवत तर नाही आहात ना? परंतु त्या अगोदर जानकीने पुराव्याची फाईल आपल्या ताब्यात घेतलेली असते. ऐश्वर्या म्हणते, पूर्ण 50 कोटी आहेतच ना? तर जानकी म्हणते की दिसतं तसं नसतं, असं म्हणत जानकी तिची कॅप काढते आणि खरं रूप ऐश्वर्याला दाखवते. आता जानकीला तिथे पाहून ऐश्वर्याला धक्काच बसतो. आता जानकीच्या हाती मिळालेले पुरावे हे जानकीला निर्दोष सोडवण्यामध्ये उपयोगी ठरतील का? आता ऐश्वर्याचाच खरा चेहरा सर्वांसमोर येईल का? आणि जानकी मास्कमॅनपर्यंत पोहोचत आपल्या आईला निर्दोष सोडवू शकेल का? अशा असंख्य प्रश्नांची उत्तरं आपल्याला लवकरच पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.